मगर म्हटलं की अनेकांना घाम फुटतो, कारण हा जीव फारच खतरनाक मानला जातो. त्यामुळे ज्या मगरी पिंजऱ्यात असतात त्यांना पिंजऱ्याच्या बाहेरूनच जेवायला दिलं जातं, कारण मगर कधी हल्ला करेल आणि कधी खेचून पाण्यात आपल्याला घेऊन जाईल काहीच भरोसा नसतो. पण एका महिलेचा मगरीसोबतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral झालेला आहे, जो बघून लोक अवाक देखील झालेले आहेत आणि त्यांना धक्का देखील बसलेला आहे. असं काय आहे त्या व्हिडिओमध्ये, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. एका महिलेचा मगरीसोबतचा व्हिडिओ बेलोविंग एकर्स एलिगेटर सँक्च्युअरीची गॅबीने हा व्हिडिओ तिच्या इंस्टाग्रामवरती पोस्ट केलेला आहे. मगरींना अजिबात न घाबरण्यासाठी ओळखली जाणारी ही गॅबी या व्हिडिओत बेला नावाच्या एका विशाल मगरीसोबत एका तलावात दिसते. ती हाती केवळ एक छडी घेऊन मगरीला जेवण द्यायला गेलेली दिसते. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, गॅबी बेला मगरीला शांत करताना दिसते, जेणेकरून तिने जेवण देत असताना हल्ला करू नये. गॅबी पाण्यात जाताना बेला मगर तिच्याजवळ येते आणि गॅबी तिला छडीनं कंट्रोल करते. मग ती मगरीला जेवण देण्यासाठी पुढे जाते. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये तिनं लिहिलं आहे, बेला मगरसोबत काम करत आहे. बेला फार आक्रमक आहे, मात्र जेवण देऊन आम्ही तिला शांत करत आहोत. हा व्हिडिओ पाहून अनेक लोक गॅबीचं कौतुक देखील करत आहेत. मित्रांनो, त्या गॅबीचं धाडस पाहून तुमच्या देखील अंगाचा थरकाप उडाला असेल तर नक्कीच तुम्ही या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.